नुकत्याच
आमचे आशा किरण इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेचा तालुक्या लेवलला आम्हाला पहिला क्रमांक भेटलेला आहे. मी सर्वप्रथम परमेश्वराचे आभार मानते आणि त्याचबरोबर मी माझे सगळे शिक्षक, माझे teaching staff, non teaching staff या सर्वांचे मनापासून आणि ज्या लोकांनी आम्हाला ही शाळा पुढे नेण्यासाठी मदत केलेली आहे, हे सगळे आमचे शुभचिंतक, मी त्यांचे मनापासून खूप आभार मानते आणि परमेश्वर त्यांना खूप खूप आशीर्वाद देवो. Thank you.
मुलांना इथे कशा पद्धतीचे शिक्षण मिळते?
मुलांना इथे सगळ्या प्रकारचं आम्ही शिक्षण देतो, ज्याप्रमाणे मुली कृतीतून मुलं शिकू शकतात, त्यांना क्षत्रिय भेट, त्यांना क्रीडामधून, तसेच आम्ही त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सहलीमधून आणि आनंददायी शिक्षण हे कसं दिलं जातं हे आम्ही आमच्या शाळेत मुलांना शिकवतो.
आज जो तुम्हाला आता या अभियानामध्ये एक नंबर आलेला आहे शाळेचा, कसं वाटतंय?
खूप भरभरून येतं, कारण आमची शाळा ही दुर्गम विभागात आहे. ही शाळा कोणाला माहिती पण नव्हती, पण आता या निमित्ताने सगळीकडे आमच्या शाळेचं नाव झालेलं आहे आणि सगळ्यांना कळली की ही डोंगरपट्ट्यातून शाळा असून सुद्धा एक नंबरला येऊ शकते.
नमस्कार, जय शिवराय. मी नेहमी एक वाक्य म्हणत असतो की सबर कर, एक दिन तेरा भी आएगा, घड़ी किसी और की होगी और वो समय तेरा बताएगा. और हमारा समय जो चल रहा है, बहुत ही खूबसूरत समय चल रहा है, कारण आमची आशा किरण इंग्लिश मीडियम स्कूल ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत खाजगी व्यवस्थापन, विना अनुदानित, अनुदानित या कॅटेगरीमध्ये प्रथम आलेले, तालुक्यामध्ये प्रथम आलेले आहे. आणि या गोष्टीचं जितकं कौतुक आहे तेवढंच आम्हाला या गोष्टीचं समाधान आहे, कारण या शाळेच्या यशासाठी आमच्या शाळेच्या सिस्टर्स, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, खरोखर मनापासून आभार मानेन मी पालकांचं की ते आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या आशा किरण शाळेमध्ये आपले विद्यार्थी इकडे पाठवत असतात. त्या सगळ्यांचं हे यश आहे. आणि मी जाता जाता एवढंच म्हणेन, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.